मित्रांनो, आपण एक पोल केला होता. त्या पोलमध्ये विचारलं गेलं होतं की तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवून पाहिजे. तर त्यामध्ये विषय होते, मी माझ्या पिल्लांची मरतूक कशा प्रकारे थांबवली, शेळ्या 20 शेळ्या वार्षिक उत्पन्न नफा व खर्च संपूर्ण गणित, 2 शेळ्या वार्षिक उत्पन्न, शेळी हिटवर आणण्यासाठी सोपा उपाय, शेळीची करडांची भूक वाढवण्यासाठी उपाय. तर यापैकी जे 3 विषय होते, जसं त्यामधली पहिला विषय आहे मी माझ्या पिल्लांची मरतूक कशी थांबवली, हा दुसरा विषय आहे 20 शेळ्या वार्षिक उत्पन्न आणि गणित नफा, आणि तिसरा जो विषय होता शेळी हिटवर आणण्यासाठी उपाय. तर ह्या 3 विषयावरती सारख्याच प्रकारे वोटिंग आलेली आहे. तर त्यामुळे आपण सर्वात पहिले विषय निवडूया, मी माझ्या पिल्लांची मरतूक कशा प्रकारे थांबवली. आणि मित्रांनो, हा जो पोल होता हा तुम्हाला विचारून व्हिडिओ बनवण्यासाठी होता. तर त्या प्रकारे तुम्ही वोटिंग ज्या विषयाला जास्त दिली तर तो विषय आपण निवडलेला आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे जे पुढले 2 विषय आहे, जसं शेळी लवकर हिटवर आणण्यासाठी उपाय व 20 शेळ्या वार्षिक गणित उत्पन्न नफा या विषयावरती व्हिडिओ लगेच लवकरात लवकर येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला जुळून राहा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे ते मिळत राहतील. तर आता आपण विषय घेऊया की मी माझ्या करडाची मरतूक कशा प्रकारे थांबवली. मित्रांनो, आज तुम्ही पाहत असाल संपूर्ण महाराष्ट्रभर करडांची मरतूक वाढलेली आहे, करडं गुंगत आहेत, काही खातपीत नाही आहेत. आणि या विषयावरती आपण पहिले 2 एक व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत, परंतु त्यामध्ये कशा प्रकारे काळजी घ्यायची हे सांगितलं होतं, कशा प्रकारे लक्षणावरती विलाज करायचा हे सांगितलं होतं. पण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे मी स्वतः विलाज करून 100% रिझल्ट घेतलेला आहे किंवा 100% मरतुकी थांबवली आहे विलाज करून. तर मित्रांनो, तो सटीक विलाज या व्हिडिओमध्ये होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करायचा आहे, आणि तेव्हाच आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपण जर पाहिलं तर ते पिल्लं जे असतात ती गुंगतात, रुंगतात आणि ही परिस्थिती आहे ती खूप दिवसापासून चालू आहे. नेमकं काय करावं, त्यावरती विलाज काय सापडावा हा कोणाला कळत नाही आहे. डॉक्टरांना सुद्धा व्यवस्थित विलाज त्यावरती करता येत नाही आहे. मग माझ्या कडांना सुद्धा तशा प्रकारचा जो इन्फेक्शन आहे, तशा प्रकारची बिमारी आहे ती झाली होती. मग मी काळजी म्हणून किंवा प्रिकॉशन म्हणून किंवा मित्रांनो काहीतरी विलाज करावा व उपचार व्हावा म्हणून त्याला सरकारी जनावरांच्या दवाखान्यात घेऊन गेलो होतो. तर ते करडू जे होतं मित्रांनो, त्याला तिथे नेल्यानंतर डॉक्टरांनी जवळपास 3 इंजेक्शन दिले. ते इंजेक्शन दिल्यानंतर त्याला मी घरी आणलं. त्याला काही फरक दिसेनासा झाला होता मित्रांनो. फरक काही 2 दिवस त्याच्यावर दिसला नाही. ते खात नव्हतं, दूधसुद्धा पित नव्हतं. मग <coughs> अचानक एक सबस्क्रायबर होते आपले आणि त्यांची एक कमेंट आली की सर, तुम्ही याला अल्कोहोल देऊन पहा, अल्कोहोलने कदाचित फरक हा पडू शकतो.
कदाचित त्यांनी देखील हा विलाज वापरून बघितला असेल, त्यांनी देखील हा उपाय करून बघितला असेल आणि त्यांना देखील रिझल्ट हा चांगला मिळाला असेल, म्हणून त्यांनी सांगितलं की अल्कोहोल वापरून पहा. अल्कोहोल म्हणजे दारू. मित्रांनो, त्यांनी अल्कोहोल वापरायला सांगितलं. मी विचार केला यावरती की अल्कोहोलसुद्धा एक अँटीबायोटिक आहे आणि आपण पाहिलं अल्कोहोलने सुद्धा खूप प्रकारचे जे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, व्हायरल इन्फेक्शन आहे ते ठीक होताना पाहिलेलं आहे. आपण जे सर्दीचं खोकल्याचं औषध वापरतो त्यामध्ये देखील अल्कोहोल वापरलं जातं. किंवा आपण पाहिलं कोरोना काळामध्ये अल्कोहोलच्या दारूच्या वापराने ते कोरोना देखील मित्रांनो हा निष्क्रिय होत होता. मग सॅनिटायझरमध्ये देखील अल्कोहोल वापरलं जातं. मग मला वाटलं की कदाचित याने फरक पडू शकतो, म्हणून मित्रांनो मी जे छोटं करडू आहे त्याला अल्कोहोल द्यायला म्हणजे दारू द्यायला सुरुवात केली. मित्रांनो, मी काही ॲडव्हर्टाईज करत नाही वगैरे, काही कोणत्याही ब्रँडचं किंवा अल्कोहोल घेण्यासाठी प्रेरित करत नाही आहे. मी एक विलाज कशा प्रकारे केला किंवा मला कशा प्रकारे अनुभव आला या स्वरूपामध्ये मी तुम्हाला माहिती देत आहे, किंवा कारण तुम्हाला देखील त्या पद्धतीने जे आहे उपचार करता यावा. माझं जे करडू होतं मित्रांनो त्याचं वय जवळपास 3 महिने होतं आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसत असेल व्हिडिओमध्ये, हे ते करडू आहे, हेच गुंगलेलं होतं. ताप जे आहे मित्रांनो, एखाद्या वेळेस ताप यायची किंवा ताप ही नसायची तरी देखील ते खात नव्हतं. मग यावरती विलाज जो आहे मित्रांनो, मी ते दारूचा विलाज सुरू केला. याला मी सकाळी 2 ml त्यामध्ये अल्कोहोल म्हणजे दारू मित्रांनो घ्यायचो आणि त्यामध्ये 2 ml पाणी टाकायचो आणि ते त्याला सिरिंजद्वारे म्हणजे इंजेक्शनद्वारे तोंडावाटे द्यायचो. मित्रांनो सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ या पद्धतीने मी त्याला ते देत होतो. आणि त्यासोबतच भूकवाढीसाठी बुस्टअप नावाची जी गोळी आहे मित्रांनो ती सुद्धा खूप कारगर आहे. खास म्हणजे मित्रांनो हे पिल्लं जे आहे ते खातच नव्हते, म्हणून भूकवाढीसाठी बुस्टअप गोळी आणि भूकवाढीसाठी किंवा भूक लागण्यासाठी तसेच शरीरातील जे पोटातील बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे किंवा इतर प्रकारचे इन्फेक्शन आहे ते दूर होण्यासाठी आपण जोडीला अल्कोहोल देत होतो. मित्रांनो <coughs> बुस्टअप गोळी आणि हे दारूचा डोस मी त्याला सतत 2-3 दिवस चालू ठेवला आहे. मित्रांनो पहिल्या दिवशी दिला आहे ह्या डोस, दुसऱ्या दिवशी दिला आहे तर मित्रांनो दुसऱ्या दिवशीपासून त्याला फरक पडायला सुरुवात झाली. ते थोडं थोड्या प्रमाणामध्ये दूध प्यायला लागलं आणि मित्रांनो तिसऱ्या दिवशी थोडं थोडं चारा देखील तोडायला लागलं, पानं तोडायला लागलं, दूध थोडंसं प्रमाण त्याचं पिण्याचं वाढलं, पाणी प्यायला लागलं. त्यानंतर चौथ्या दिवशी ते बऱ्या प्रमाणामध्ये दूध प्यायला लागलं आणि त्यासोबतच मित्रांनो जे पानं आहे झाडाचे किंवा जे झाडपाले आहेत ते देखील ते खायला लागलं. अशा प्रकारे मी 4 ते 5 दिवस हा विलाज जो आहे तो कंटिन्यू ठेवला. बुस्टअप गोळी सकाळ संध्याकाळ त्याला त्याच्या वजनानुसार थोडा थोडा तुकडा म्हणजे मित्रांनो एका गोळीतील तिसरा हिस्सा देत होतो आणि 2 ते 3 ml दारू आणि त्यामध्ये 2 ते 3 ml पाणी मी वापरून त्याला द्यायचो. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो त्याला चांगल्या प्रकारे फरक पडला. जवळपास 4 दिवस हे कंटिन्यू मी दिलं, त्यानंतर ते चांगल्या प्रकारे खायला लागलं. आणि मित्रांनो त्यामध्ये मी त्याला जे शार्कोफेरॉल आहे ते सुद्धा देत होतो. पण जे मित्रांनो हे दारू आहे किंवा ते बुस्टअप गोळी आहे किंवा जे शार्कोफेरॉल आहे यामध्ये थोडं थोडं अंतर ठेवून तुम्ही द्या. समजा आता बुस्टअप गोळी दिलेली आहे तर तुम्ही 15-20 मिनिटानंतर ते दारूचा डोस देऊ शकता. त्यानंतर 15-20 मिनिटानंतर त्याला ते शार्कोफेरॉल द्यायचं आहे. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो सकाळी आणि संध्याकाळी अशा प्रकारे 2 डोस तुम्हाला करायचे आहे. तर अशा प्रमाणामध्ये मित्रांनो मी जे आहे त्यावरती विलाज केला आणि आता पिल्लू जर पाहिलं मित्रांनो, जवळपास तो विलाज करून आता मला एक हप्त्याच्या वर झालेला आहे आणि पिल्लू हे मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे खात पित आहे, चांगल्या प्रकारे उड्या मारत आहे, फुल दूध पित आहे, फुल चारा खात आहे आणि इतर पिल्लांप्रमाणे म्हणजे तंदुरुस्त पद्धतीने ते आता आपलं जीवन जगत आहे, खूप तंदुरुस्ती झालेलं आहे. तुम्ही देखील मित्रांनो तुमच्या करडावरती तुमची शेळी गुंगलेली आहे किंवा करडू गुंगलेला आहे, bokad गुंगलेले आहेत तर त्यांच्यावरती हे विलाज करू शकता. 100 नव्हे तर 101% तुम्हाला फरक मिळेल. आणि मित्रांनो सटीक आणि जो अनुभवातून भेटलेला विलाज आहे मित्रांनो तोच मी तुम्हाला सांगितलेला आहे. म्हणून मित्रांनो अनुभव म्हणतात की अनुभव इतका मोठा शिक्षक दुसरा कोणताच नसतो. मी तुम्हाला माझा अनुभव सांगितला आणि तुम्हाला त्यामधून 100% फायदा मिळणार आहे ही मला खात्री आहे. मित्रांनो तुम्ही हा विलाज वापरून पहा आणि जे विलाज वापरले मित्रांनो ते चांगल्या प्रकारे कळण्यासाठी व्हिडिओ हा पुन्हा पुन्हा पहा आणि पुन्हा पुन्हा पाहिल्यानंतर त्यावरती जशा प्रकारे मी केलं हा विलाज त्या प्रकारे जर तुम्ही केलं तर 100% तुम्हाला रिझल्ट हा दिसून येईल. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो मी विलाज कशा प्रकारे केला आहे. तर सगळ्यात पहिलं जी दारू आहे मित्रांनो ती 2 ते 3 ml मी घेत होतो. इंजेक्शनचे ते सुई काढून टाकायची आणि त्याच्यामध्ये ओढायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तेवढंच 2-3 ml पाणीसुद्धा भरायचं आणि ते त्याला सकाळ सकाळी द्यायचं, बरोबर. त्यानंतर 10-15 मिनिटानंतर बुस्टअप गोळी आहे मित्रांनो त्याचा तिसरा हिस्सा पाण्यात काढून त्या इंजेक्शनमध्ये भरून त्याला तोंडावाटे द्यायचं. त्यानंतर पुन्हा 10-15 मिनिटानंतर शार्कोफेरॉल असतं मित्रांनो, शार्कोफेरॉल वेट हे शरीरामध्ये रक्तवाढीचं किंवा मिनरलची पूर्तता पूर्ण करतं किंवा एनर्जी शरीरामध्ये भरून आणतं. मित्रांनो हा डोस देखील मी त्याला देत होतो. अर्धा चमचा त्याला शार्कोफेरॉल द्यायचो. हाच डोस पुन्हा संध्याकाळी रिपीट करायचो. ह्याच प्रकारे हा डोस द्या मित्रांनो मी 4 दिवस त्याला दिला, 4 किंवा 5 दिवस तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो त्याला चांगल्या प्रकारे हा फरक पडला. तुम्ही देखील अशाच प्रकारे विलाज करून पहा, 100% तुम्हाला देखील फरक पडेल. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करायचा आहे आणि अशाच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहण्यासाठी, दररोज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे त्यावरती क्लिक करून त्यानंतर घंटेचं चिन्ह बेल आयकॉन त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ऑल इन मित्रांनो ते ऑलवरती देखील क्लिक करायचं आहे, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. फ्री ऑफ कॉस्ट मित्रांनो, एकही रुपया न लागता चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि तुम्हाला सतत अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ हे मिळत राहतील. आणि मित्रांनो तुम्हाला तुमच्या शेळीपालनामध्ये इतर शेतीपूरक व्यवसायामध्ये खूप सारी मदत होईल ही माझी गॅरंटी आहे. तर चला भेटू अशाच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. जय जवान जय किसान.